Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. एनडीएला सांभाळून घ्यायला पाहिजे होतं, मात्र तसं झालं नाही याची खंत आहे. आम्ही ज्या प्रकारे त्यांना मदत केली, त्यांच्याबरोबर राहिलो, ते एका वर्षात विसरून गेले, त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील, असं आमदार बच्चू कडू यांनी एनडीएला सुनावलंय.
वीस जागा लढणाऱ्या ह्या विदर्भातल्या, महाराष्ट्रातल्या, कसं काय? आणि
महाराष्ट्रातले आहे पूर्ण, संपूर्ण महाराष्ट्रात, काही पश्चिम महाराष्ट्रात आहे, मराठवाड्यात आहे, विदर्भात आहे, खानदेशमध्ये आहे.
मग तुम्हाला महायुतीने जर वीस जागा दिल्या तर ठीक आहे, तुमचा वेगळी चूल वीस जागेची आहे ठरली आहे.
आम्ही त्याच्यात तर पटाईतच आहे ना.
अं,
आम्ही वेगळं लढण्यात आमची ओळखच आहे बच्चू कडूची, वेगळं लढू.
लोकसभेत लोकसभेत मग असं काय झालं की तुम्हाला त्यांनी काय विचारलं?
मला काय वाटतं, हा प्रश्न मला विचारल्यापेक्षा त्यांना, मलाच तुम्ही दाडा विचारताय, तुम्ही हा त्यांना विचारा का बा तुम्ही का बरं बच्चू कडूंना लोकसभेत सोबत घेऊ शकले नाही, हे त्यांना विचारलं पाहिजे.
विचारलं. तुम्ही एनडीएचा भाग आहे, पंतप्रधान शपथविधीमध्ये तुम्ही दिल्लीला गेले नाही, काय म्हणजे निमंत्रण नव्हतं की काय होतं?
आता या नाही, मी तर वाटही पाहिली नाही आणि बरंच आहे, एक एक पाऊल जे पडतं एन डी एकडून ते माझ्या सोयीचं पडतं असं वाटतं.
असं वाट.
म्हणजे पुढच्या काळात कुठंतरी जे आहे यामध्ये तफावत निर्माण होईल आणि महायुतीतून तुम्ही बाहेर पडाल अशा पद्धतीचं पाऊल पडत आहे.
हा, मला असं वाटतं का त्यांना जर तसं वाटत असेल तर मला सोयीचंच आहे. आणि एकंदरीत जर विचार केला तर एन डी एनं सांभाळून घ्यायला पाहिजे होतं, ते घेऊ शकून नाही राहिले याचंच खरं तर खंत आहे. आम्ही ज्या पद्धतीने त्यांना मदत केली, सोबत राहिलो, ते एका वर्षात त्यांनी विसरून गेले, त्याचे परिणाम भोगावे लागले ना आखरी.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.